Hello guys, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, आज आहे माझा मॅथचा पेपर. मला पण जायचं आहे शाळेत. मी तर खुश आहे कारण माझा फेवरेट सब्जेक्ट आहे. पण तुम्ही इकडं बघा, याला काहीच मॅथचं येत नाही आणि यानं अभ्यास पण केलेला नाही, म्हणून ह्याचा जरा चेहरा वाकडाच दिसायला. केलाय? गप खोटारड्या. केलास?
केलाय.
मार्क आल्यास बघू ना.
तुझे बी बघू दा.
तर भेटतो तुम्हाला परीक्षेहून आल्यावर. बाय.
तर मित्रांनो, मी आलेलो होतो मंडीत. मंडीत मागलच्या वेळेस आलतो त्यापेक्षा जास्त गर्दी होती. आणि
मार्गशीर्ष महोत्सव चालू आहे.
मार्गशीर्ष महोत्सव चालू आहे म्हणून आम्ही देवीच्या पाया पडायला आलेलो होतो. जास्तच गर्दी होती, तुम्हाला दाखवतो. भरपूर ट्रॅफिक होती. तर आमच्या इकडं तर असंच असतंय. तर मित्रांनो, मी फर्स्ट टाइम असा न ओव्हरवाईज करता व्हिडिओ करत आहे, म्हणून सगळे माझ्याकडेच बघतात. एक तर मला म्हणू लागला, तुझ्या हातातला मोबाईल कोण ओढून नेईल. म्हणलं, एवढा पण येडा नाही मी. जसं जसं त्यानं मला बोलला होता तशाच भाषेत मी पण त्याला उत्तर दिलं चांगलं. अर्णव पण आलता आपल्यासोबत. अर्णव तर मंडीत आल्यावर प्रत्येक वेळेस रुसलेलाच असतो.
त्याला काही ना काही पाहिजे असते दरवेळेस.
दरवेळेस त्याला काही ना काही पाहिजे असते. तर आज मला भरपूर लोक फिरू फिरू बघत आहेत, कारण त्यांना वाटायले की आमचे फोटो काढायला काय की काय वाटायले की त्यांना. पण जाऊ द्या, तुमच्यासाठी मी व्हिडिओ काढत आहे. तेवढं लाईक आणि शेअर करा. बघा, हे काका कसे बोलतात, एकदा बोला बरं.
गोड बोर, गोड बोर.
बघा, बोर कसे आहेत त्यांचे, एकदम गोड आहेत. तर त्या दिवशी नव्हता गर्दा, पण आज बघा तुम्ही, नुसता गर्दाच गर्दा आहे. हे तर काय एवढा नव्हता, पण इकडं मध्ये आलात आपण. आता कुठून जायचं?
बॅक साईडनं जाऊ.
तर आम्ही बॅक साईडनं जाणार आहेत. पुढून तर काय. इकडं आज बक्कळ गर्दी होती. आज जास्त दोरे हे टांगले होते. हा? त्या दिवशी आपण इथून गेलतात, पण आज खूप गर्दी असल्यामुळे सरळ जाणार आहोत. मम्मी आणि अर्णव आहेत इथं.
काकू पण दाखव.
तर अशा इथं बाया बसत असतात. हा, या बाया इथंच बसत असतात.
9 दिवस.
विशेष नवस असतो यांचा, 7 दिवस असतो विशेष नवस. आणि ह्या 7 दिवस अशा तिथं बसतात. यांचे रिलेटिव्ह काय डब्बा आणून देतात, नाही तर यांना हा हा उपवासच फराळ. आणि हे बघा इथं हे आहे. व्हिडिओ काढू देणार, पण मी म्हणलं जाऊ दे. अर्णवला मम्मी टिक्का लावायली आहे. इकडं होम आहे, पेटत नव्हता. बारी तर खूप आहे, आम्हाला दर्शन घेता आलं नाही म्हणून आम्ही वापस निघालेलो आहोत. इथे एक होता गुड्डा, मग त्या गुड्ड्याला दिलं सोडून. आणि इथं काही खायचे दुकानं होते, पेढा विकतात. त्या मम्मीचं तर आणि मम्मीच्या मैत्रिणीचं सारखंच बोलणं चालू होतं. यांना काही तोंडाला दमच नव्हता. तर इथं तर लागले होते दुकान. दुकानात तर मस्त खेळण्याचे दुकान होते. अर्णव म्हणू लागला मला हे घ्यायचं ते घ्यायचं, पण मम्मीनं तसंच अर्णवला वडलं. तर बघा हे खेळण्याचे दुकान पूर्ण टच्च भरलेले आहेत. इथं बांगड्या. आम्हाला तर काही घ्यायचं नव्हतं, उगा आम्ही इकडे हिंडत होतो. तर आता मम्मी तर तिकडं काय आहे की त्यांच्या माग माग मला हिंडावं लागायलंय.
इकडं तर लेकरांना रडविण्यासाठी बाजार लागला होता. जे ते बघायला ते रडत होतं लेकरू. बाकी काही दिसलं नाही, पण आम्हाला नवरदेव नवरी दिसले. इकडं ऊसाचा रस चालू होता. मम्मीला आणि काकूला घ्यायचं होतं बेलनं, म्हणून हे तर इकडं आलत्या. आमच्या काही कामाचं नव्हतं, पण आम्ही उगा यांच्या मागे हिंडत होता.
यात्रा सुरळीतपणे पार पडत आहे. मी बोलत आहे अंबाजोगाई नंदनी अम्मा.
इथं होते छान असे किचन. मग आम्हाला पण एक घ्यायचं होतं यातलं.
कोणतं घ्यायचं?
घेऊ कोणतं पण. आम्ही हे घेतलं होतं किचन. तर छान होतं, अशी डॉल होती. आणि आम्ही निघालेलो आहोत आता बाहेर इथून.
मित्रांनो, तुम्हाला मग सांगितल्याप्रमाणे मी गेलतो मंडीत, काय सांगता आलं नाही कारण अचानक ठरलं होतं आमचं. आणि तिकडून आल्यावर मी लगेच गेलतो ट्युशनला. आता आलेलो आहे ट्युशनहून, आता थोडंसं जेवतो. आता झालेलं आहे जेवण आणि झोपायचं आहे कारण उद्या परीक्षा नाही, म्हणून आजचा ब्लॉग इथंच संपवतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.